नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहात 27 मार्च हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो? तर 27 मार्च हा दिवस जागतिक रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जातो, ज्याची सुरुवात 1961मध्ये इंटरनॅशनल थिएटर इन्स्टिट्यूटने केली होती. जागतिक रंगभूमी दिनाचा इतिहास. 1961मध्ये इंटरनॅशनल थिएटर इन्स्टिट्यूट म्हणजेच ITI या दिवसाची सुरुवात केली. पहिला जागतिक रंगभूमी दिन 1962मध्ये साजरा करण्यात आला. आंतरराष्ट्रीय रंगभूमी दिन या दिनाचा उद्देश रंगभूमी या कलेचे महत्त्व वाढवणे आणि लोकांना एकत्र आणणे हा आहे. या माध्यमातून सांस्कृतिक देवाणघेवाणीला चालना मिळते आणि शांतता व समुदाय समजूतदारपणा वाढतो. जागतिक रंगभूमी दिनाची सुरुवात 1962मध्ये इंटरनॅशनल थिएटर इन्स्टिट्यूटने केली. दरवर्षी 27 मार्च रोजी ITI centres आणि आंतरराष्ट्रीय नाट्य समुदायाद्वारे हा दिवस साजरा केला जातो. या निमित्ताने विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय नाट्य कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. यातील सर्वात महत्त्वाचे म्हणजे जागतिक रंगभूमी दिन आंतरराष्ट्रीय संदेशाचे वितरण, ज्याद्वारे ITIच्या नियंत्रणावरून जागतिक दर्जाचे वर आपले विचार मांडते. पहिला जागतिक रंगभूमी दिन आंतरराष्ट्रीय संदेश 1962मध्ये जीन कोक्टो, फ्रान्स यांनी लिहिला होता. प्रथम हेलसिंकी येथे आणि नंतर व्हिएन्ना येथे. जून 1961मध्ये ITIच्या 9व्या जागतिक काँग्रेसमध्ये अध्यक्ष आर्वी क्विमा यांनी Finnish Centre of the International Theatre Institute वतीने जागतिक रंगभूमी दिनाची स्थापना करण्याचा प्रस्ताव मांडला. स्कॅन्डिनेव्हियन केंद्राने पाठिंबा दिलेल्या या प्रस्तावाचे कौतुक करण्यात आले. 2023च्या आंतरराष्ट्रीय संदेशाचे नेतृत्व समियाह अबूब यांच्याकडे सोपवण्यात आले होते, जी प्रामुख्याने थिएटरमध्ये काम करणारी इजिप्शियन अभिनेत्री आहे, परंतु ती सिनेमा आणि टेलिव्हिजनच्या जगात देखील सक्रिय आहे. 2024मध्ये जागतिक रंगभूमी दिन आता त्याच्या 62व्या आवृत्तीत आहे आणि या निमित्ताने कला ही शांतता आहे हा संदेश नॉर्वेजियन लेखक आणि नाटककार जॉन फोसे यांनी लिहिला होता आणि तो जागतिक समुदायाच्या संदर्भात रंगभूमीच्या मूलभूत मूल्यांची जोरदार आणि खोलवर आठवण करून देतो. कलेच्या शांततापूर्ण आणि वैश्विक मूल्यावर भर. कलेबद्दल अधिकाधिक महत्त्व पटवून देण्यासाठी हा 27 मार्च जागतिक रंगभूमी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my video.